अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सकाळीपासून या ठिकाणी 4 ते 5 सत्रामध्ये या ठिकाणी विविध उपक्रम घेऊन या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी हे साहित्य संमेलन संपन्न झालेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत मारुती वाडेकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत. दादा, काय सांगणार आजच्या
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं पहिलं साहित्य संमेलन आज नांदेडमध्ये संपन्न झालेलं आहे. RT या संस्थेमार्फत ह्या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सकाळी 9 वाजता साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून ग्रंथदिंडीला सुरुवात झाली. शहरातील ज्या सहयोगी संस्था, विद्यापीठ आणि इतर सर्व संस्थेचे विद्यार्थी आणि विविध लेझिम पथक यांच्यासह ते दिंडी, ग्रंथदिंडी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून डॉक्टर शंकरराव चव्हाण सभागृहापर्यंत आली. सकाळी आल्यानंतर पहिल्या सत्रापासून ते शेवटच्या सत्रापर्यंत अतिशय उत्साहामध्ये हे साहित्य संमेलन पहिल्यांदा नांदेडमध्ये RTच्या तर्फेचं संपन्न झालं. त्याच्यानंतर पहिला उद्घाटन समारंभ झाला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्या उद्घाटन सत्राचे अध्यक्ष होते आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर इबितवार सर होते आणि उपस्थित सर्वच मान्यवर ज्यांना आपण निमंत्रित केलं तर ते सर्व उपस्थित होते. त्यानंतर त्या सत्रामध्ये आपण गुणवंताचा सत्कार केला, ज्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळालेला, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाला अशाचा सत्कार केला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला, जे PhD करतात त्या विद्यार्थ्याचा सत्कार केला, ज्या विद्यार्थी 11वी 10वी 12वीला 85% पेक्षा जास्त गुण घेतले त्यांचा सत्कार केला आणि समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या काही कलागुणांचा गुणी कलाकारांचा सुद्धा आम्ही या कार्यक्रमात सत्कार केला. त्यानंतर दुसरं सत्र झालं, अतिशय नाविन्यपूर्ण असं सत्र होतं, ज्या सत्रामध्ये अण्णाभाऊ साठेचे कादंबरी विश्व आणि त्या सत्रामध्ये सर्व महिला विचारवंत आमच्या त्या सत्रावर होते, सत्रात होत्या. आणि या आजच्या कार्यक्रमाचं सर्वात वैशिष्ट्य जर काय असेल तर महिला सत्र हे अतिशय उत्कृष्ट सत्र या ठिकाणी झालेलं आहे. आणि एक एक महिला विचारवंत आमची बोलत असताना यांना जर संधी आणि व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर हे चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये प्रबोधन करू शकतील, अण्णाभाऊचं साहित्य पोहोचू शकतील, अशा पद्धतीचं ते सत्र झालं. त्याचं आम्हाला अतिशय समाधान वाटलं. त्यानंतर दुसरं सत्र झालं अण्णाभाऊ साठेचं वैश्विक साहित्याचं वैश्विक स्वरूप. त्यावर मुंबई विद्यापीठाचे आमचे अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्राचे प्रमुख आणि माजी कुलपती माननीय डॉक्टर BN Gaikwad sir, जे मूळचे आपले नांदेडचेच आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. त्या सत्रामध्ये निलेशजी गद्रे साहेब, अजय शेखापूरकर साहेब आणि आमचे इतर वक्ते यांनी अतिशय सविस्तर असं अण्णाभाऊच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपात अण्णाभाऊचं साहित्य कसं उजवं आहे याविषयी त्यांनी सविस्तर असं त्याच्यावर प्रकाश टाकला. त्यानंतर निमंत्रिताचे कवी संमेलन झालं. त्या निमंत्रिताच्या कवी संमेलनामध्ये नांदेड आणि या परिसरातील कवींना संधी देण्यात आली. समाज प्रबोधनात्मक कविता होत्या, काही समाजामध्ये विविध विषयावरच्या त्यांच्या कविता अतिशय समर्पक झाल्या. त्याचे अध्यक्ष रमेशजी मस्के होते. इतर सर्व कवी त्या साहित्य संमेलनात कवी संमेलनासाठी उपस्थित होते. त्यानंतर समारोपीय भाषण अध्यक्षांनी केलं. समारोपीय अध्यक्ष हे झाल्यानंतर गाथा शाहिराची हा आता आपण कार्यक्रम पाहिला आणि प्रत्येक उपस्थित समाज बांधवाच्या रक्त धमन्यातील रक्त संचारत होतं. त्यांचा विशेष जो त्यांनी पांगोळा सादर केला तो इतका आवडला की अख्खं सभागृह आपल्या सर्व प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं आणि जागेवर उभे टाकून नाचले. आणि अशा पद्धतीचं दिवसभराचं अतिशय एकही मिनिट वेळ वाया न जाऊ देता अतिशय उत्कृष्ट असं साहित्य संमेलन आज इथं पार पडलेलं आहे. या साहित्य संमेलनासाठी जे मान्यवर आले होते त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि जो काही समाज बांधव या साहित्य संमेलनाला आले होते, आमच्या भगिनी आल्या होत्या, कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी आले होते, त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि हा अशाच पद्धतीनं समाजामध्ये एक नवीन साहित्य ह्या साहित्य क्षेत्रामध्ये समाजापर्यंत अण्णाभाऊ साठे पोहोचावा आणि त्या निमित्तानं समाजाच्या वेगवेगळ्या विषयावर त्या सत्रामध्ये त्या साहित्य संमेलनात चर्चा व्हावी अशा पद्धतीची जी अपेक्षा होती ती पूर्ण झालेली आहे. म्हणून मी या आरटीचा आभार मानतो. नांदेडमधील सर्व आमचे संयोजन समिती जी गेली 1.5 महिने झालं काम करते, माननीय गणेशांना तादलापूरकर निमंत्रक म्हणून, माननीय गंगाधररावजी कावडे निमंत्रक म्हणून, माननीय गुणवंतरावजी काळे निमंत्रक म्हणून काम केलेले, दिवस रात्र काम केले.
माझा मनापासून प्रयत्न राहिलेला आहे, बऱ्याच ठिकाणी यशस्वी झालो आहे आणि आगामी काळात सुद्धा माझ्याकडून हेच सहकार्य मी देत राहील, एक ग्वाही या ठिकाणी मी देत आहे आपल्याला.
आमचे महाव्यवस्थापक माननीय नामदेवजी कांबळे यांनी सुद्धा आपला दिवस रात्रीचा वेळ दिला. माननीय मुख्य कार्यवाह आमचे माननीय यशपालजी गवाले साहेब यांनी अतिशय संयमानं सर्वांना सांभाळून घेत हा साहित्य संमेलन शेवटापर्यंत नेण्यासाठी आपली भूमिका पार पडली. यासोबत प्रेमानंदजी आमचे दुसरे सहकार्य व प्रेमानंदजी शिंदे आणि प्रीतमजी गवाले यांनी सुद्धा मन पडेल ते काम केलं, चांगलं तिथं गेले, जे काही लहानपणा बाळगला नाही, मोठेपणा बाळगला नाही, अशा पद्धतीने केलं. आणि आमचे लसाकमचे सर्व पदाधिकारी आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे शिवा कांबळे सर, राष्ट्रपती शिक्षक पुरस्कार प्राप्त, यांनी ग्रंथ दिंडीची पूर्ण जबाबदारी घेतली आणि ती दिंडी अतिशय अटीतटीच्या काळामध्ये कमी वेळामध्ये आणि उत्कृष्ट अशी ग्रंथदिंडी जी महाराष्ट्रात या साहित्य संमेलनाच्या झाली तिथं होऊ शकली नाही, एखाद्या राज्यस्तरीय अखिल भारतीय साहित्य संमेलनाला साजावी अशी ग्रंथदिंडीचं नियोजन शिवा कांबळे सरांनी केली. लसाकमचे आमचे संजय मोरेजी असतील, आमचे सर्व विजय रणखामजी असतील आणि त्यांच्यासोबतचे सर्व किरणजी आमचे गोयनवाड सर असतील आणि इंजिनियर कांबळे सर असतील, आमचे संचलन केलेले गवालेजी असतील आणि सर्वच जे सहभागी असलेले सर्व जेवणाची व्यवस्था आमचे निलेशजी तादलापूरकर आणि संतोष शिंदेनी केली. ज्यांना ज्यांना जी जबाबदारी दिली ते ते आपल्या घरातलं कार्य समजून, आपल्या घरातलं एखादा शुभप्रसंग समजून प्रत्येकाने आपला लहान मोठपणा मोठेपणा न बाळगता वाटेल ते पडेल ते काम केलं. सकल आपलं अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन कृती समिती त्यांच्या ऋणात आहे, त्यांचं शतशः आभार मानतो आणि यशस्वी कार्यक्रम पार पडल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि यानंतर पुढे कार्यक्रम घ्यायला ह्या सर्व संयोजन समितीला आणि समाजातील या घटकांना स्फूर्ती मिळाली आणि ही स्फूर्ती अशीच टिकून राहील आणि समाजाच्या वेगवेगळ्या विषयावर परत एकदा हा समाज, हे जी आमची जी टीम आहे ही काम करेल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा आभार मानून थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
या ठिकाणी अशा प्रकारे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन आज नांदेड शहरामध्ये अतिशय उत्साहात संपन्न झालं. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.